एकूणच Raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्याच्या चर्चेमुळे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. मात्र ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा पहिल्यांदाच होत नाहीये. यापूर्वी देखील shivsena मनसे युतीसाठी प्रयत्न झाले, मात्र युतीच्या वाटाघाटीला कधीच यश आलं नाही. shivsena मनसे युतीच्या फसलेल्या प्रयत्नांचा, युतीचे प्रयत्न फसल्यानंतर दोन भावांमध्ये वाढलेल्या राजकीय वैमनस्याचा आणि युतीचा प्रयत्न यशस्वी झालाच तर महापालिका निवडणुकीत पडणाऱ्या प्रभावाचा आढावा घेऊया या रिपोर्टमधून.
राज आणि उद्धव दोघे भाऊ एकत्र येण्याच्या फक्त चर्चेमुळे राजकारणात खळबळ उडाली. पण ठाकरे बंधू एकत्र येतील अशी चर्चा होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. एवढंच काय तर सेना आणि मनसेनं सोबत यावं म्हणून दोन्ही भावांनी तसे प्रयत्न केलेही, मात्र ठाकरे बंधूंच्या प्रयत्नांना फारसं यश मिळालं नाही. दोन हजार चौदा मध्ये shivsena भाजपनं वेगळी निवडणूक लढवली, तेव्हा shivsena मनसे युतीचा पहिला प्रयत्न झाला. उद्धव आणि राज यांनी एकत्र येण्याची चर्चा केली. विधानसभेच्या जागा वाटपाबाबत दोन्ही बाजूने चर्चा सुरू झाली. मनसेकडून बाळा नांदगावकर आणि शिवसेनेकडून अनिल देसाई चर्चा करणार होते. पण निवडणुकीचे अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस उजाडला तरी युतीबाबत काही अंतिम निर्णय झाला नाही. दोन हजार सतरामध्ये ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचा दुसरा प्रयत्न झाला. उद्धव ठाकरेंचे मेहुणे श्रीधर पाटणकर यांनी पुढाकार घेऊन मनसे सेना युतीचा प्रस्ताव ठेवला. यावेळी शिवसेनेने भाजपसोबत राहण्याचा निर्णय घेतला.
उद्धव साहेबांनी सन्मान्य राजसाहेबांशी संपर्क केला, दोघं बोलले आणि असं ठरलं की आपण एकत्र लढवूया. आमच्याकडनं सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब चर्चा करणार होते आणि शिवसेनेकडनं अनिल देसाई चर्चा करतील असं ठरलं होतं. आणि त्याच्यासाठी सन्मान्य राजसाहेबांनी एबी फॉर्म थांबवून ठेवले होते. दोन दिवस झाले ना अनिल देसाई फोन उचलायला तयार, ना uddhav thackeray फोन उचलायला तयार. आणि अनिल देसाईंनी शेवटपर्यंत स्वतःचे एबी फॉर्म वाटायला सुरुवात केली, पण मनसेचे एबी फॉर्म आम्ही थांबवून ठेवलेले. हे सगळं सांगायचा उद्देश असा की ज्या पद्धतीचा धोका शिवसेनेने दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराला आम्हाला दिला.
Raj thackeray शिवसेनेतनं बाहेर पडल्यानंतर बरंच काही घडलं. दोघांनी एकमेकांविरोधात अगदी टोकाची टीका केली. कुटुंबावरून आरोप प्रत्यारोप होत राहिले. पण अशा स्थितीतही दोन्ही भावांनी नात्यातला ओलावा जपला होता.
उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा Raj thackeray उपस्थित राहिले. अमित ठाकरेंच्या लग्नाला उद्धव ठाकरेंनी सहकुटुंब हजेरी लावली. उद्धव ठाकरेंच्या अँजिओप्लास्टीनंतर Raj thackeray स्वतः गाडीतनं त्यांना घरी सोडून आले. राज ठाकरेंची मुलगी उर्वशीच्या अपघातानंतर दोन भाऊ एकत्र दिसले. राजकीय स्तरावर ठाकरे बंधूंची तोंड नेहमीच विरुद्ध दिशेनं राहिली. तरीही आदित्य ठाकरेंच्या पहिल्या निवडणुकीत मनसेनं उमेदवार दिला नाही. पण जेव्हा अमितची वेळ आली तेव्हा हेच सौजन्य पाळण्यात uddhav thackeray अपयशी ठरले. अमित ठाकरेंच्या पहिल्याच निवडणुकीत ठाकरेंनी उमेदवार दिला आणि महेश सावंतांकडून अमित ठाकरेंना पराभवाचा सामना करावा लागला. अमित ठाकरेंना झालेला विरोध पत्करूनही राज ठाकरेंनी दोस्तीचा हात पुढे केला. त्यामुळे राज ठाकरेंच्या प्रस्तावावर किमान चर्चेची तयारी शिवसेनेनं दाखवली आहे. तर मनसे नेत्यांनीही राज ठाकरेंचा निर्णय अंतिम निर्णय असल्याचं स्पष्ट केलं.
ही मुंबई, हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रात आणि मुंबईतला मराठी माणूस, त्याचा मराठी व्यवसाय, मराठी व्यवहार याच्यावरती जर कोणी घाव घालत असेल तर एकत्र यावंच लागेल. पण आम्ही वाट पाहू, यापेक्षा अधिक चांगलं घडण्याची वाट पाहू. जर Raj thackeray यांच्याकडून एक चांगली भूमिका समोर आली असेल तर त्या भूमिकेला नाकारण्याचा करंटेपणा आमच्याकडून होणार नाही.
आता हे दोन भाऊ एकत्र आल्यावर काय घडू शकतं हा कल्पना विलासचा प्रश्न, एक निबंधाचा सुद्धा प्रश्न आहे. पण मला वाटतं ही प्राथमिक गोष्ट आहे आणि राजसाहेबांनी वेळोवेळी बोलून दाखवलेली आहे. समोरच्याने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की एखादा माणूस एवढ्या मोकळेपणाने या गोष्टीचा विचार करतोय तर आपणही तेवढ्या मोकळेपणाने खुल्या मनाने हा विचार केला पाहिजे.
गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंचा प्रभाव ओसरताना दिसतोय. दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये shivsena आणि मनसेच्या आमदारांमध्ये कमालीची घट झाली आहे. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेचे चव्वेचाळीस आमदार होते आणि मनसेनं पहिल्याच निवडणुकीत तेरा आमदार निवडून आणले. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेत शिवसेनेचे त्रेसष्ट आमदार जिंकले तर मनसे थेट एका आमदारावर आली. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे छप्पन्न आमदार विजयी झाले आणि मनसे पुन्हा एकदा एकाच आमदारावर होती. दोन हजार चोवीसला शिवसेनेतील फुटीमुळे फक्त वीस आमदार जिंकले तर मनसेला साधा भोपळाही फोडता आला नाही. मनसेचा राजकीय प्रवास धडाक्यात सुरू झाला, मात्र मनसेला आपल्या कामगिरीत सातत्य राखता आलं नाही. मुंबई महापालिकेवर शिवसेनेचं एकहाती वर्चस्व राहिलं, मात्र सध्याची परिस्थिती पाहता पालिकेवर झेंडा कायम ठेवणं शिवसेनेसाठी अवघड झालंय.
दोन हजार बाराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेनेचे शहात्तर नगरसेवक, भाजपचे बत्तीस, काँग्रेसचे बावन्न, राष्ट्रवादीचे तेरा, मनसेचे अठ्ठावीस आणि समाजवादी पार्टीचे नऊ आणि इतर अठरा नगरसेवक निवडून आले. दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिवसेनेचे चौऱ्याऐंशी, भाजपचे ब्याऐंशी, काँग्रेसचे तीस, राष्ट्रवादीचे नऊ, मनसेचे सात, समाजवादी पार्टीचे सहा आणि इतर तीन नगरसेवक विजयी झाले. दोन्ही निवडणुकांमध्ये शिवसेनेनं सातत्य राखले, तर मनसेची अठ्ठावीस नगरसेवकांवरून थेट सात नगरसेवकांवर घसरगुंडी झाली. त्यातही शिवसेनेनं मनसेचे सहा नगरसेवक पळवून Raj thackeray यांना दणका दिला. मात्र यंदाच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंसमोर भाजपचं तगडं आव्हान असणार आहे. भाजपनं बत्तीस नगरसेवकांचा आकडा थेट ब्याऐंशीवर पोहोचवला आणि हीच ठाकरे ब्रँडसाठी चिंतेची बाब ठरू शकते. त्यामुळे ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी यावेळी तरी सेना मनसे युती होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.